रुपाली माने, रोशन माळी अतिक्रमण हटविण्यात हतबल, जागा ताब्यात घेण्यास मालक असमर्थ. टपाल नाक्यावर अतिक्रमणाचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चाललाय. महापालिकेच्या प्रभाग अधिकारी रुपाली माने, अधीक्षक रोशन माळी हे अतिक्रमण हटविण्यात हतबल होत असल्याने वाहतूक कोंडीमुळे नागरिक त्रस्त झालेत. टपाल नाक्यावर मशिदीजवळ असलेल्या जागेचा मालक यावर हक्क दाखवितो, मात्र अद्याप त्याने कोणताही ताबा घेतला नाही. येथील गाळे परस्पररित्या डिपॉझिट घेऊन भाड्याने दिले जात आहेत. यामुळे कर भरण्यास कुणी धजावत नसल्याने शासनाचा कर मोठ्या प्रमाणावर बुडतोय. येथील दुकानधारकांकडे कोणत्याही प्रकारचा आस्थापनेचा परवाना नाही. सर्वत्र याविरोधात आवाज उठविला जात असताना प्रभाग अधिकारी गप्प का बसत आहेत हा प्रश्न सर्वांनाच पडतोय. या संदर्भात प्रभाग अधिकारी रुपाली माने यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी प्रतिसाद दिला नाही. नुसता कारवाईचा दिखावा होतो आणि आयुक्तांकडे तो अहवाल सादर होतो. प्रत्यक्षात लोकांचे प्रश्न सुटतच नाही. या प्रकरणी आता महापालिका आयुक्तांनी तरी दखल घ्यावी. एकतर प्रभाग अधिकारी रुपाली माने, रोशन माळी यांची बदली करावी किंवा प्रत्यक्ष कारवाईचा आढावा घ्यावा अशी मागणी होत आहे. वेळोवेळी आयुक्तांच्या निदर्शनास ही बाब आणून दिल्यानंतरही दुर्लक्ष होत आहे. आता लवकरच टपाल नाक्यावरील अतिक्रमणाविरोधात आंदोलन केलं जाईल असा इशारा पत्रकार मित्र असोसिएशनने दिलाय. Bureau report, Kokansandhya news, Panvel.